जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की अमेरिका आणि चीन ह्यांच्यामध्ये जे ट्रेड वॉर सुरू आहे, ह्या ट्रेड वॉरच्या मागची जी खरी कहाणी काय आहे. तर तुम्हाला माहिती आहे की Rare Earth matrix किंवा Rare Earth material आहेत याचं भूराजकीय महत्त्व नेमकं काय आहे. तर या भूराजकीय महत्त्वामध्ये जर बघितलं आपण तर बघा, अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये आज जर आपण विचार केला तर चीन हा अमेरिकेपेक्षा कधी पण भारी वरचढ ठरू शकतो. ठीक आहे. आणि त्याचं कारण, त्याच्या वरचढ ठरण्यामागचं जर कारण बघितलं तर हे Rare Earth material किंवा रेअर अर्थ जे मॅट्रिक्स आहे त्या त्यामध्ये कुठेतरी लपलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता ह्यांच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला काही दिवसामध्ये एक गोष्ट जाणवली असेल की व्यापारावरतून जे काही करार आहेत यांच्यामध्ये बघा, अमेरिका आणि चीनमधील जे व्यापाराचं युद्ध चालू आहे, अमेरिका काहीतरी टॅक्स लावतंय, टॅरिफ लावतंय, त्याच्यावरती त्याच प्रकारचा टॅरिफ चीन पण लावतंय. ठीक आहे. तर ह्या दोघांमध्ये जे व्यापारावरून जे वाद चालू आहेत याच्यामुळं जगावरती याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट जर बघितली तर बघा, दुसरी एक गोष्ट जर बघितली तर आपल्याला आणखी एक गोष्ट इथं अशी कळते की अमेरिकेनं चीनची जी हुआवे नावाची कंपनी आहे हिच्यावरती अमेरिकेनं बंदी आणली, त्याला प्रत्युत्तर म्हणून चीनकडून रेअर अर्थ आणि धातूंची जी निर्यात आहे याच्यावरती बंदी आणली. आता हे रेअर अर्थचे धातू कोणते आहेत ते बघायचे आपल्याला. बरं, ते इतके काय महत्त्वाचे आहेत की ज्याच्यामुळे अमेरिकेची सगळी अर्थव्यवस्था थांबते किंवा अमेरिकेची सगळी जी टेक्नॉलॉजी आहे ती इथे येऊन झिरो होती. मग त्याच्यासाठी हा Rare Earth material म्हणजे काय आहे बघा, किंवा त्याचं महत्त्व नेमकं काय आहे ते बघू आपण. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं, रेअर अर्थ जे धातू आहेत यांचं महत्त्व पाहिलं तर ते इलेक्ट्रॉनिक वाहनं, जेवढ्या पण इलेक्ट्रिक व्हेकल दिसतात, ई व्ही तुम्हाला टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रक वगैरे असतील किंवा इलेक्ट्रिकवरती चालणारे जेवढ्या पण वाहनं आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे जितके पण जगामध्ये विंड टर्बाईन आहेत, या विंड टर्बाईनच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला Rare Earth material सर्वात जास्त लागते. त्याच्यानंतर आहे संरक्षण उपकरणे. आता संरक्षण उपकरणामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये काही प्रकार पडतात, ज्यामध्ये आहेत ड्रोन्स, ठीक आहे. त्याच्यानंतर आहेत काही रोबोटचे जे सोल्जर आहेत बघा, जे की अमेरिकेमध्ये तैनात आहेत, चीनमध्ये पण आहेत. आणि त्याच्यानंतर आहेत एअरक्राफ्ट्स. एअरक्राफ्ट कोणते? हे फायटरवाले एअरक्राफ्ट, ठीक आहे. असे साधे सुधेवाले एअरक्राफ्ट नाहीत हे, कळलं का? फायटरवाले एअरक्राफ्ट आहेत. तर बघा, या सगळ्यांसाठी संरक्षण उपकरणांसाठी Rare Earth material लागते. आणखी याच्यामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं मिसाईल, या मिसाईलसाठी पण याच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी लागते तो म्हणजे rare earth rare earth material, ठीक आहे. रेअर अर्थ म्हणजे बघा दुर्लभ, रेअरचा अर्थ काय आहे? दुर्लभ. असा मटेरियल आहे किंवा असा धातू आहे जो जमिनीवरती खूप कमी प्रमाणात मिळतो.
त्याचा आणखी एक महत्त्वाचं म्हणजे सेमी कंडक्टर्स. आणि सेमी कंडक्टर तुम्हाला माहिती आहे सगळ्या इलेक्ट्रॉनिक्सचा आत्मा, सगळ्या इलेक्ट्रॉनिक जेवढे पण काही इलेक्ट्रॉनिकचे कॉम्पोनंट आहेत त्याचा जीवच म्हणू आपण याला. जसं की लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, मोबाईल असेल, या सगळ्यांमध्ये गाड्या असतील, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गाड्यांमध्ये आता सेमी कंडक्टरच्या चिप असतात. आणि ह्या पुन्हा ए टी एम मशीन असेल, दवाखान्यामध्ये जे काही पेशंटसाठी त्यांना चेक करण्याचे जे मशीन असतात ना, इक्विपमेंट, जसं ई सी जी मशीन आहे किंवा हार्ट रेट मोजणारे जे मॉनिटर असते, ह्या सगळ्यांमध्ये सेमी कंडक्टर लागते. ठीक आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर एकूण सतरा प्रकारचे असे धातू आहेत जे की बहुतेक चीनमध्ये त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते किंवा डायरेक्ट इनडायरेक्टली त्याच्यावरती चीनचं कंट्रोल आहे. आता बघा ह्याच्यामध्ये भूराजकीय बाजू जर पाहिली आपण तर जवळपास जगामध्ये जेवढे पण Rare Earth Material आहेत याच्या खाणकामांचं सत्तर टक्के जे खाणकाम आहे ते चीन एकटा देश करते. ठीक आहे. म्हणजे जर समजा अमेरिकेच्या, दक्षिण अमेरिकेच्या चिलीच्या भागामध्ये एका ठिकाणी Rare Earth मटेरियलची खाण आहे, पण ती खाण जी आहे ही डायरेक्टली जर पाहिलं तर चीनची कंपनी ती विकत घेतलेली आहे किंवा तिथून जे खनन करण्याचं काम आहे ते चीनची कंपनी करते. ठीक आहे. त्यामुळे जगाच्या एकूण खाणकामाच्या सत्तर टक्के जो काही याचा प्रोडक्शनचा किंवा खाणकाम करण्याचं काम जे आहे ते चीनकडे आहे. दुसरी गोष्ट, सत्तर टक्के खाणकाम आहे आणि जगामध्ये जितकं पण Rare Earth मटेरियलचं प्रोसेसिंग केलं जाते याच्या नव्वद टक्के एकटा, म्हणजे इतका मोठा जायंट देश जर बघितला तर तो आहे चीन. ठीक आहे. पर्यावरणीय समस्यांचा विचार केला तर अति ॲसिडच्या वापरांमुळे जगाच्या इतर भागांमध्ये, इतर देशांमध्ये त्याचे जे काही पर्यावरणीय समस्या पाहायला मिळतात, पण चीन याच्यापासून दूर आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट जर बघितली म्हणजे बघा ना, चीनकडे हे सत्तर टक्के आहे खाणकाम, त्याच्यानंतर चीनकडे नव्वद टक्के याचं प्रोसेसिंग आहे, पण पर्यावरणीय समस्या चीनला तेवढ्या जास्त भोगाव्या नाही लागत, कारण हे दुसऱ्या देशांमध्ये ते करते. दोन हजार दहामध्ये बघितलं तर चीनने जपान विरुद्धच्या जपान विरुद्ध याचा राजनीतिक वापर केला होता आणि जपानला पण Rare Earth Material देण्यापासून त्यांनी काय केलं होता, विरोध केला होता. दुसरी गोष्ट आहे बघा लंडन करार. आता हा लंडन करार नेमका काय आहे तर यामध्ये अमेरिकेनं टॅरिफ वाढवला. अमेरिकेनं टॅरिफ जर कमी करणार, ठीक आहे, अमेरिका काय म्हणतोय की टॅरिफ पंचावन्न टक्क्याने कमी करणार, तर चीननं त्याच्यावरती सांगितलं की आम्ही तुमच्यावरचा टॅरिफ आहे तो दहा टक्क्याने कमी करणार. म्हणजे चीन अमेरिकेला आज कसाच भेट नाही. तुम्ही चार पाच दिवसाखाली झालेली जी चीनमधली स्वतः सॉरी चीनमध्ये त्यांनी काय केलं होतं, विक्टरी विक्टरी डेची एक परेड घेतली होती. ती परेड तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, सगळ्यांनी गुगलवर जायचं आहे आणि आजच्या आज ती परेड बघायची आहे. त्या परेडमध्ये तुम्हाला लक्षात येईल की चीन आज किती प्रगत झालाय, चीनमध्ये कशा प्रकारची टेक्नॉलॉजी झाली आहे, चीनकडे कोणत्या कोणत्या मिसाईल आहेत, <coughs> त्याच्यानंतर चीनकडे कोणत्या कोणत्या नवीन अत्याधुनिक हत्यार आहेत, चीननं नवीन लेझर वेपन्स कसे डेव्हलप केलेत, चीनचे रोबोट, चीनची आर्मी, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉपर असं जजमेंट येईल, एक अंदाज येईल की चीन आता सध्या किती प्रगल्भ झालाय. याच्यामध्ये काही टेक्निकल निर्बंध जे लावलेले आहेत चीन आणि अमेरिका ह्या दोघांनी एकमेकांवरती लावले, ते पण याच्यामध्ये हटवले जातील असा लंडनमध्ये एक करार झाला आहे. अपेक्षा आहे की ट्रेड वॉर थांबेल आणि अर्थव्यवस्था सुधारेल. लंडनमध्ये जो ह्या दोघांमध्ये चीन आणि अमेरिका ह्या दोघांचा ट्रेड वॉर आहे याच्या विरुद्ध काय झालं होतं, एक एक लंडनमध्ये काय की दोघांमध्ये करार करण्यासाठी लंडन या शहरामध्ये एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये हे एवढे पॉईंट ठरले होते ना, याच्याबद्दल ट्रम्पनं ट्वीटसुद्धा केलं होतं, तुम्ही पाहिलं असेल. आता बघा आपल्याला बघायचं आहे Rare Earth जे धातू आहे याचे उपयोग काय काय आहेत. याच्यामध्ये सॅमेरियम नावाचा एक आहे. आता सॅमेरियम नावाचा जो धातू आहे तुम्ही नाव ऐकलं असेल, हा samarium I C B M. I C B M म्हणजे इंटर कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल्स. ठीक आहे, I T I C B एमचा अर्थ आहे इंटर कॉन्टिनेंटल, ठीक आहे, कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल. आता इंटर कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणलं तर आंतरखंडीय क्षेपणास्त्र म्हणतो आपण याला. जर पृथ्वीवरती बघितलं तर पृथ्वीच्या एका खंडावरून दुसऱ्या खंडावरती मारा करू शकते. ठीक आहे, खंड म्हणायलो मी, देश नाही. एका खंडावरून समजा दक्षिण अमेरिकेवरून उत्तर उत्तर दक्षिण आफ्रिकेवर करू शकते, अमेरिकेवरून युरोपवरती करू शकते, भारतावरून म्हणजे आशियावरून जर विचार केला तर युरोप असेल किंवा आशियावरून विचार केला तर अमेरिकेवर असेल. तर इतकं मोठं म्हणजे एका खंडावरून दुसऱ्या खंडावर मारा करू शकणारे जे मिसाईल आहेत त्यांना I C B M म्हणतात. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे अमेरिकेचं सगळ्यात महत्त्वाचं विमान जे आहे त्याला एफ थर्टी फाईव्ह म्हणतात. एफ थर्टी फाईव्हला दुसरं नाव आहे व्ही टॉल. व्ही टॉल म्हणजे vertical take off and landing. ठीक आहे, व्ही टॉल काय आहे, vertical take off and landing, म्हणजे एका जमिनी एका जागेवरून हे विमान उडतंय पण आणि एका जागेवरती लँड पण करू शकते आणि याला कसल्याही प्रकारच्या रनवेची गरज नाही. जगामध्ये सगळ्यात ॲडव्हान्स फायटर प्लेनपैकी हे एक विमान आहे. म्हणजे तुमच्या घराच्या छतावर सुद्धा हे फायटर प्लेन उतरू शकते, एवढं पॉवरफुल फायटर प्लेन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा सॅ सॅमेरियमच्या नंतर आहे एट्रियम. ठीक आहे, एट्रियमचा वापर करतात लेझरसाठी आणि चीननं आता जे लेझरवरती बनवलेले जे हत्यार आहेत ना त्या सगळ्यामध्ये हे एट्रियमचा वापर केला आहे. त्याच्यानंतर आहे बघा स्कॅन्डियम. हे स्कॅन्डियम तुम्ही नाव बऱ्याचदा ऐकलं असेल, हलक्या विमानांमध्ये वापर केला जाते किंवा कम्प्युटरमध्ये पण याचा वापर केला जाते. ठीक आहे, कम्प्युटर असेल, मोबाईल असेल, याच्या चिप बनवण्यासाठी, मायक्रो प्रोसेसर बनवण्यासाठी सुद्धा स्कॅन्डियमचा वापर केला जाते. हलकी विमानं जे काही लाईट वेट व्हेकल आहेत, एरोप्लेन आहेत, त्यांच्यामध्ये याचा वापर केला जाते. त्याच्यानंतर बघा यामध्ये भारताची भूमिका जर पाहिली तर पूर्व भारताकडे जगामध्ये जेवढे संसाधन आहेत Rare Earth Material त्याच्या फक्त सहा टक्के जागतिक संसाधन आपल्याकडे आहेत.
त्यामध्ये बघितलं तर केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, ओडिसा असेल आणि राजस्थान इथं हे मिळण्याची संभाव्यता आहे. शास्त्रज्ञ याच्यावरती आपले काम करत आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जर बघितलं तर दोन हजार दोनशे सत्तर टन दोन हजार दोनशे सत्तर टन इतका Rare Earth material जो आहे तो आपण आयात केला होता आणि हा मोस्ट ऑफ आपण चीनकडून घेतलेला आहे. ठीक आहे, दोन हजार तेवीस चोवीस आपल्या इथं ज्या काही मिसाईल आपण टेस्टिंग करतो ना, doctor A P J Abdul Kalam, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam द्वीपवरून आपण जितके आपण ओडिसामधून मिसाईल टेस्टिंग करतो त्या सगळ्या मिसाईलमध्ये आपल्याला हे Rare Earth material लागते. ठीक आहे, आणि हे आपण कुठून चीनकडून आयात करतो. त्याच्यानंतर जागतिक उत्पादनातील भारताचा वाटा फक्त याच्यामध्ये एक टक्का आहे. तुम्हाला माहिती आहे जगामध्ये उत्पादनामध्ये चीनचा वाटा नव्वद टक्के आहे, भारताचा फक्त एक टक्के आहे. त्यामुळे भारताला या क्षेत्रामध्ये भारताला भविष्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. भारताची सध्याची स्थिती जर आपण विचार केला तर बघा, चीन म्हणलं तर नव्वद टक्के इतकं प्रोडक्शन करते आणि भारत फक्त एक टक्के. त्यामुळे आपण किती पाठीमागं आहे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कम्प्युटरवरती, फायटर प्लेनवरती, मिसाईलवरती या सगळ्यांवरती जर नियंत्रण, त्याच्यानंतर रोबोट्स असतील, ठीक आहे, ह्या रोबोट्स असतील, इलेक्ट्रिक कार्स असतील, या सगळ्यावरती जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर आपल्याला रेअर अर्थ रेअर अर्थचं जे मटेरियल आहे याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करणं खूप जास्त गरजेचं आहे. पण जगामध्ये जेवढे साठे आहेत त्याच्या सत्तर टक्के साठ्यांवरती तर चीनचं कंट्रोल आहे. मग आपल्यासाठी ही लई मोठी अवघड गोष्ट आहे बरोबर. आणि आपल्या इथलचा गव्हर्नमेंटनं ह्या गोष्टीचं भविष्य लक्षात ठेवून भविष्यामध्ये ह्या हे किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, स्ट्रॅटेजिकली आपल्यासाठी युद्धासाठी म्हणा, स्ट्रॅटेजिकली टेक्नॉलॉजिकली आपल्यासाठी रेअर अर्थ मटेरियलमध्ये काम करणं खूप जास्त गरजेचं आहे. याच्याकडे लक्ष देऊन आपल्या देशानं सध्या जे आपण एक टक्के इतकं फक्त जे याचा आपला वाटा आहे याला वाढवून आपल्याला जर चीन नव्वद टक्के करत असेल तर आपल्याला हा साठा वाढून ॲटलिस्ट आपल्याला पन्नास टक्क्याचं लक्ष ठेवून तरी भविष्यामध्ये काम करावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला ही गोष्ट याच्यासाठी शिकवायलो कारण तुम्ही भारताचं भविष्य आहे, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे की कोणत्या इक्विपमेंटसाठी, कोणत्या विमानासाठी, जहाजासाठी काय काय लागत असते. पाणबुडीमध्ये पण हे महत्त्वाचं आहे बरं. तर बघा, भारताची सध्याची स्थिती तुम्हाला लक्षात आली, भारताने या क्षेत्रामध्ये काम करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, रेअर अर्थ धातू जे आहे हा नेमका काय आहे याबद्दल तुम्हाला लक्षात आलं असेल की याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे धातू आहेत त्यांच्या प्रॉपर्टीजच वेगळ्या आहेत, यांचे काय आहेत गुणधर्म वेगळे आहेत, त्यामुळे हे इतके अमूल्य असे धातू आहेत. त्याच्यानंतर चीनकडे या धातूचं का महत्त्व आहे? चीनकडे बघा जगाच्या नव्वद टक्के आहेत, त्यामुळे चीन कोणत्या पण देशाला जर समजा उद्या अमेरिकेला जर त्याला नेमकं अमेरिकेला त्याला गुडघ्यावर आणायचं असेल तर चीन ह्याचं जे आहे प्रोडक्शन बंद करू शकते. प्रोडक्शन बंद नाही जर केलं तर याचा सप्लाय बंद करू शकते. ठीक आहे, आणि हे जर बंद केलं तर विचार करा ना, अमेरिकेचं एक बी फायटर प्लेन उडणार नाही, अमेरिकेची एक बी मिसाईल उडणार नाही, अमेरिकेचं कम्प्युटर बी चालणार नाही, सुपर कम्प्युटर. ठीक आहे, त्यामुळे चीन सध्या लय पॉवर पॉवरफुल पोझिशनमध्ये आलं आहे. लक्षात यायले तुम्हाला. आणि ट्रेड वॉरमध्ये या धातूचा काय संबंध आहे बघा. ट्रेड वॉर अमेरिकेनं पन्नास टक्क्याचा टॅरिफ लावला, तुम्हाला लक्षात येईल बघा, अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफ पुढे दुसऱ्या दुसऱ्या देशाने लगेच त्याला पत्र पाठवले, माफी मागितली, त्याच्या संग करार केले, त्याच्यासोबत मैत्रीपूर्ण संबंध स्थापन करण्याचा प्रयत्न केला. चीन म्हणला आम्ही तुला डायरेक्ट Rare Earth मटेरियल देत नाही म्हणे. काय म्हणला? रेअर अर्थचा जो मटेरियल आहे याची निर्यातच थांबवून टाकली यानं. आणि जशी चीननं Rare Earth मटेरियलची निर्यात थांबवली, अमेरिकेनं डायरेक्टली हा पन्नास टक्केचा जो टॅरिफ लावलेला होता हा कॅन्सल करून टाकला. म्हणजे ट्रेड वॉर जर भविष्यामध्ये झाला तर त्याच्यामध्ये हा मटेरियल किती पॉवरफुल ठरू शकते हे तुम्हाला लक्षात आलं असेल. अमेरिकेसारखा जर देश गुडघ्यावर येत असेल म्हणजे ही साधी गोष्ट नाही. ह्याच्यातून आपल्याला काही निष्कर्ष काढता येतात की Rare Earth मटेरियल जे आहे किंवा हे जे धातू आहे हे आधुनिक तंत्रज्ञानासाठी अपरिहार्य आहे. म्हणजे याच्याशिवाय जे मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे ही डेव्हलप होऊच शकत नाही. चीनकडं सध्या चीन याच्यामध्ये जगामध्ये सगळ्यात पॉवरफुल देश आहे. आणि दुसरी गोष्ट, अमेरिका आणि चीनचं जे ट्रेड वॉरचं आहे याचं मूळ कारण जे आहेत, या मूळ कारण आता बरेचसे आहेत, याच्यावरती आपण एकदा चर्चा करू. पण अमेरिकेला शमवण्याची, अमेरिकेला जर बरोबरीची टक्कर देण्याची कोणाची ताकद आहे तर ती फक्त चीनची आहे. आणि ते पण फक्त एका एका मटेरियल, एका धातूमध्ये. कळाले का तुम्हाला? बाकी तर चीन त्याला कशात बाबतीत ऐकत नाही अमेरिकेला. पण एक धातू जर जिओ पॉलिटिक्स बदलत असेल, एका देशाचं भविष्य बदलत असेल, एका देशाची सध्याची स्थिती बदलत असेल, म्हणजे विचार करा हे किती महत्त्वाचा धातू असेल. आणि भारताला भविष्यामध्ये याच्या खाणकाम आणि प्रोसेसिंगमध्ये लक्ष द्यावं लागेल. कळाले का तुम्हाला? भारताला भविष्यामध्ये Rare Earth मटेरियलचं जे काही खाणकाम आहे आणि त्याचं जे प्रोसेसिंग आहे यावरती अत्यंत लक्ष देणं गरजेचं आहे, सगळ्यात जास्त. तरच आपण भविष्यामध्ये ह्या कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकतो. नाहीतर चीन असेल, अमेरिका असेल किंवा इतर सुपर जायंट आहेत ते आपल्याला कुठंच नाही टिकू देणार. म्हणून भारतानं याच्यासाठी एक असा विशेष निधीसुद्धा अलॉट केला आहे आणि भारत याच्या खाणकामावरती आणि प्रोसेसिंगवरती भविष्यामध्ये लक्ष देईल. आणि आपल्या नेत्यांनी राजकारण सोडून, खुर्च्याच्या मागं पळणं सोडून देशाच्या भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे, है ना? कारण उद्याचं भविष्य जर टेक्नॉलॉजीवर डिपेंड आहे, तंत्रज्ञानावर डिपेंड आहे, तर आपल्याला त्या तंत्रज्ञानाशी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपल्याला आज काम करणं गरजेचं आहे. आज आपल्याला त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामधल्या नेत्यांना फक्त आणि फक्त काय पाहिजे? खुर्ची पाहिजे. फक्त त्यांना पॉवर पाहिजे, सत्ता त्यांच्याकडे पाहिजे. कारण तर त्यांचे जे काही करप्शन आहे, त्यांचे जे काही काळे काम आहेत हे लपवता यावे म्हणून. तर त्यांना देशाची, देशाच्या भविष्याची, उद्या येणाऱ्या पिढ्यांची गरज नाही, त्यांना त्याच्यावर काहीच घेणं देणं नाही. मला तर वाटतं ह्या नेत्याला जसे आपल्या तुम्हाला साधं आपण आता जे काही सरळ सेवेची किंवा एखाद्या कंबाईनची कोणत्या एक्झामची तयारी करतो, आपल्याला एवढ्या मोठ्या परीक्षा द्याव्या लागतात, या नेत्याला व्हायला कोणतीच परीक्षा नाही. त्याच्यामुळे त्यांना अकली बी आहेत का नाही, की त्याच्या डोक्यात बी असतंय का नाही की विषय की भविष्यामध्ये आपल्या देशाला कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम करण्याची गरज आहे. आपल्या देशातले जे काही सायंटिस्ट असतील, सैनिक असतील, ते दिवसभर मरमर मरमर करून आपल्या देशाला रक्षण करतात, आपल्या देशाला वाचवतात, भविष्य घडवण्याचा प्रयत्न करतात. पण हे नेते त्या सगळ्यावरती पाणी टाकतात. म्हणून आपल्या नेत्यांनी थोडंसं अभ्यास करायला पाहिजे, है ना? करंट अफेअर्सचा अभ्यास करायला पाहिजे, थोडासा भविष्यामध्ये टेक्नॉलॉजीचा अभ्यास करायला पाहिजे आणि आपल्याला या क्षेत्रामध्ये पुढं जाणं गरजेचं आहे. तरच आपला देश भविष्यामध्ये एक मॉडर्न टेक्नॉलॉजी विकसित करणारा देश बनू शकते आणि त्याच्यामधून आपण आपल्या देशामध्ये येणाऱ्या पिढ्यांना आपण वाचवू शकतो. त्यासाठी आपल्याला ए आय असेल, त्याच्यानंतर रिन्युएबल एनर्जी असेल, त्यानंतर रोबोटिक्स असेल, Rare Earth material असतील, या या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करणं, आत्तापासून काम करणं खूप जास्त गरजेचं आहे. तरच आपण भविष्यामध्ये ही सोशलची जी जी काही टेक्नॉलॉजी आहे, जी की आज आपल्या समाजावरती खूप मोठा परिणाम करते, यामध्ये आपण आत्मनिर्भर बनू शकू. तर ही काय महत्त्वाची Rare Earth मटेरियलबद्दलची माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट टॉपिकसोबत. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.